केसांना मेथीचं तेल बनवून डोक्याला लावण्यासाठी मी करून दाखवणार आहे तुम्हाला तेल कसं करायचं ते. मी हे तेलाचं भांडं माझं कायम मी ह्याच्यामध्येच तेल कडवून घेते. हे तेलासाठीच केलेलं आहे. आणि हे मी घरच्या ना नारळाचं फोडून ते खोबरं लाकडी घाण्यात नेऊन त्याचं तेल काढून आणलेलं आहे. आणि हे एकदम शुद्ध तेल आहे. हे डोक्यासाठी खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये मी कडवताना कुबट वास येऊ नये, जास्त दिवस तेल टिकावं ह्याच्यासाठी मी भीमसेनी कापूर एक वाटी आणि साधा कापूर एक वाटी असे हे सात किलो तेलासाठी मी वापरलेलं आहे.
चला तर मग आता आपण पुढची प्रोसेस करूया.
आता आपण करूया.
यासाठी आपल्याला मेथीचे दाणे पण लागणार आहेत.
हो.
तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मेथीमध्ये चांगल्या प्रमाणात लोह आणि प्रथिने असतात, म्हणजे आयर्न आणि प्रोटीन असतं, जे आपले स्काल्प आहे ते स्काल्प आपलं मॉइश्चराईज ठेवायला मदत करत असतं. त्यामुळे मेथीचं तेल करून हे आपण पुन्हा रोज कोवळ्या उन्हात सात दिवस ठेवणार आहे आणि त्याचे आपल्याला फायदे भरपूर होणार आहेत. केस गळती थांबणे, की अकाली केस पांढरे जे होतात ते थांबणे, हे सगळ्या गोष्टी इथे होणार आहेत. आता तू ह्यातल्या ह्या तेलासाठी किती एक अर्धी वाटी एवढं मेथीचे दाणे घेतलेलीस.
हो.
आता काय करायचं पुढची प्रोसिजर?
आता मी हे लाकडी घाण्यावरचं तेल आहे ना, ते ह्याच्यामध्ये अर्ध भांड तेल घेणार आहे. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी मेथी वापरणार आहे आणि ते एकदम स्लो गॅसवर ते हळूहळू उकळी येईपर्यंत कडवून घेणार आहे.
हां, कडवून घ्यायचं
आणि थंड झाल्यानंतर ते काचेच्या बाटलीमध्ये ठेवणार आहे आणि ते रोज कवळ्या उन्हात ठेवणार.
काचेच्या बाटलीत. आता जवळजवळ अर्ध पातेला आपण हे घेतलेलं आहे हो ना तेल.
तेल घेतलेलं आहे. हो.
आता याला आपण मेथीचे दाणे घालून असं म्हणजे पूर्ण उकळून घेणार आहे की जेणेकरून मेथीचा पूर्ण पिवळेपणा त्या तेलामध्ये उतरावा.
हा, ते पण हां. आणि जास्त गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर हे मेथी करपून जाते आणि त्याचं काहीच इफेक्ट होत नाही मग. म्हणून अगदी स्लो गॅसवर हे करून घेणार आहे.
चला, तू गेले कित्येक वर्ष हे मेथीचं तेल वापरतेस,
तेल वापरते ते आठ पंधरा वर्ष झालं मी हे वापरते. मला ह्याचे इफेक्ट पण चांगले आहेत. केस दाट होतात आणि केस काळे पण व्हायला मदत होते.
केस गळती देखील तुझी बंद झाली.
हा गळती थांबते. हो.
गॅस लावलेला आहे आपण.
मेथी घालू.
हो, मेथी आता घालूयात.
ह्याच्यामध्ये मी मेथी घालत आहे. अर्धी वाटी मी मेथी घातलेली आहे ह्याच्यामध्ये.
आता अधूनमधून आपल्याला हलवायचं आहे.
आणि हे अधूनमधून हा हलवायचं चमच्याने.
आता मी हे एकदम मंद गॅस केलेला आहे आणि त्याच्यावर तेल आणि मेथी घालून मी एकदम शिस्तीनं असं हलवून हलवून घेणार आहे. हे करपून द्यायचं नाही, नाहीतर मग ते ते तेलाचा काहीच उपयोग होणार नाही.
आता ह्याला आपण उकळी मारून घेऊया.
सगळं स्लो स्लो प्रोसेसमध्येच करून घ्यायचं हे. आता इथं हळूहळू मेथीचा पूर्ण कलर ह्याच्यामध्ये उतरतोय आणि जेव्हा ह्याला उकळी येऊन थंड होते ना तेव्हा हे खाली उतरून ठेवायचं आणि गार झाल्यानंतर उद्या सकाळी एका बाटलीत भरून ठेवायचं काचेच्या, आणि ती काचेची बाटली आपण गोळ्या उन्हात ठेवायचं, असं सात आठ दिवस करायचं. आणि तेच तेल आठवड्यातून दोनदा तीनदा लावायचं आणि शिकेकाई रिठा ह्याने पाणी न्यायचं. केस लांब होतात, दाट होतात, एकदम चांगले काळे भोर. तुम्हाला ते हे जे डाई वगैरे काही लावायची गरज नाही.
तेलाला आता चांगलीच उकळी यायला लागली आहे ना.
हो, हळूहळू तेलाला उकळी आणि तेलाचा कलर पण बदलत आहे, पिवळा.
हा पूर्ण पिवळा कलर होतो.
हो, आता ह्याच्यामध्ये उकळी कशी यायला लागलेली बघा, खळखळ उकळी यायला लागलेली आहे, म्हणजे तेल आपलं आता तयार व्हायला लागलेलं आहे आणि तेलाने कलर पण सोडलेला आहे. मेथी ते पिवळा कलर सोडायला लागलेले आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण मेथी आता लालसर व्हायला लागले, पूर्ण तेल पण पिवळं व्हायला लागले आणि आपली उकळी पण यायला लागली.
हे असं इतकं खळखळ उकळल्यामुळेच ते बरेच दिवस टिकतं तेल.
ते हा, आणि त्याच्यातून कलर जेव्हा पिवळा सोडत जात ना तेव्हा ते सगळा अंश तेलामध्ये उतरलेला असतो.
हम्म, बरोबर.
हो, पप्पांकडनं काढून
आता इथे आपण गॅस बंद करणार आहोत. खळखळ उकळलेला आहे.
असं उकळी आलेली आहे आणि मी आता गॅस बंद केलेला आहे आणि खळखळ उकळी येऊन देईल. आता झालं, हे असं प्रोसेस व्हायला पाहिजे. मेथी पूर्ण असा कलर यायला पाहिजे तेव्हा गॅस बंद करा.
हा, म्हणजे या करपल्या पण नाही आहेत, काळ्या पण झालेल्या नाही आहेत.
काळ्या पण नाही, असे लालसर झालेले आहेत.
हा,
आणि आता तेल म्हणजे असं पिवळसर झालेलं आहे, पूर्ण मेथ्यांनी ह्याच्यामध्ये कलर सोडलेला आहे.
हो.
आता मी गॅस बंद केलेला आहे.
आता याला पूर्ण थंड होऊन द्यायचं.
हे मी थंड करून पुन्हा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. हे काल केलेलं तेल आता थंड झालेलं आहे आणि मी आता इथं काचेची जाड अशी बरणी घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये मी तेल ओतून ठेवणार आहे. तेल थंड पूर्ण झालेलं आहे आणि हे मेथी मेथी सकटच हे तेल ह्याच्यामध्ये ओतायचं, गाळून वगैरे काही घ्यायचं नाही. आणि जसं मी आठ आठ दहा दिवस झाले की ते मेथी मुरायला चालू होते आणि ते तेल थोडं घ्यायचं आणि रात्री मॉलिश करायचं आणि सकाळी धुवून काढायचं. तेल दाट, केस दाट आणि हे काळी भोर होतात, चांगले होतात केस. तर हे मी ओतत आहे बघा.
काचेचीच बाटली घ्यायची ना स्टोअर करायला, कुठलं मेटल?
हो हो जाडमध्ये हां, काचेच्या बरणीमध्येच ते छान हे होत.
हम्म.
आणि रोज कवळ्या उन्हात ठेवायचं हे, आठ दहा दिवस ठेवायचं.
हम्म.
आता मी हे काचेच्या बरणीमध्ये मेथी सकट हे तेल ओतलेलं आहे आणि आता हे तेल आपण कोवळ्या उन्हात ठेवायला जाऊया. हे आठ दहा दिवस ठेवायचं. टोपण
टोपण लावून ठेवायचं.
हो,
चला उन्हात.
इथं मी कोवळ्या उन्हात ठेवलेलं आहे. सकाळ सकाळी इथं कोवळ्या उन्हात ठेवायचं, एक तास ठेवायचं, एक तासाने सात आठ दिवस ठेवायचं आणि नंतर ते आपण यूज करू शकतोय.
रोज एक तासच ठेवते ना? असं सात दिवस ठेवायचं. हम्म.